किसनवीर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा या साखर कारखान्याने सभासद व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चालू सन 2023-24च्या गळीत हंगामातील व सन 2020-21च्या गळीत हंगामातील ऊसतोड करून नेलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊस बिले व सभासदांना मिळणारी साखर अद्यापही दिली नाही. त्यामुळे सदर रक्कम व साखर तात्काळ मिळावी, अन्यथा कारखाना स्थळावर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव यांनी आज बुधवारी 12 जून रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे.
मी रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव. मी किसनवीर सहकारी साखर कारखाने 2020-21चं थकीत बिल आणि चालू हंगामाचं बिल थकीत राहिले आहे, पूर्ण रक्कम मिळालेली नाही. तर या अनुषंगाने मी collector साहेबांना निवेदन देण्यात आलं. जर या येत्या 2-4 दिवसात जर कारखान्याने थकीत बिल 20-21चं आणि चालू हंगामाचं बिल आणि साखर जर सभासदांना नाही चालू केली तर कारखाना स्थळावर ठिय्या आंदोलन करणार आहे.